दुकानात असं मस्तपैकी केक लावलं आणि मम्मीला म्हटलं, मम्मी पाचच मिनटं थांब, अर्ध्या तासात जाऊन आलो. मम्मीला आमच्या व्हिडिओत घेतलं की नाही, मम्मी आमची लई खुश होत्या. मला कुठं तर बाहेर जायचं म्हटलं तर की नाही मम्मीला असं दुकानात थांबवायला लागते आणि मग मला दुकानातून बाहेर पडायला लागते. आज मला जायचं होतं दाढी करायला. कुलदीपदांना मी अगोदरच फोन करून सांगितलेलं, कुलदीपदा मी या लागलोय आणि आल्या आल्या की नाही मला लगेच नंबर पाहिजे. खुर्ची बसल्या बसल्या कुलदीपदांना सांगितले, ही डोक्यावरची पाच केस आहे तशी ठेवा आणि दाढीची लेवल तेवढी करून टाका. कुलदीपदांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर की नाही एक नंबर साधं सिंपल माणूस, नादच करायचा नाही यांचा. आणि दुकानात आल्या आल्या शेजारच्या आजोबांनी मला का नाही विठ्ठल देवाची कथा सांगितली बघा, जबरदस्त वाटली ऐकायला. आणि दुकानाच्या पलीकडेच का नाही आमच्या गल्लीतला आम्याडॉन का नाही दरवाजा बसवायला आलतं. ह्याचा नाद करायचं ना, सगळी कामं का नाही वळंब्यात करते. गवंडी काम, सुतार काम, सेंटरिंग काम, ऑलराऊंडरच आहे. अशी कामं करते की नाही माघारी कोणी का नाही ह्याला कोणी शिव्या द्यायला नकोत. ह्याला काय म्हटलं व्हिडिओत बघ तर कसं करायले बघा. आणि मार्केटमध्ये का नाही भावानं हे काय आले बघा, जबरदस्त, मला लय आवडले हे. बोट लावलं तसं का नाही कलर बदलते बघा.